कुरुंदवाड येथील दि गणेश सहकारी बँकेचा साठावा वर्धापन दिन मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. कुरुंदवाड येथील मुख्य कार्यालयात आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस रोजी वर्धापन दिनाच्या अनुषंगानं बँक परिसरात आकर्षक रांगोळी काढून बँकेत सुंदर सजावट करण्यात आली होती. दरम्यान सहकार क्षेत्रात वेगळा ठसा उमटवणाऱ्या शिरोळ तालुक्यातील दि गणेश सहकारी बँकेला दोन हजार पंचवीस या वर्षाचा बँको ब्ल्यू रिबन पुरस्कारानं बँक बँकेला प्राप्त झाला आणि देशात दि गणेश बँकेचं नाव पोहोचलं. आदर्शवत व उज्ज्वल परंपरा, पारदर्शक कार्य कार्यक्रम तसेच उत्कृष्ट कार्यप्रणाली यामुळे बँकेची ख्याती राज्याबरोबरच देशातही झाली. बँको ब्ल्यू रिबन अवॉर्ड हा देशपातळीवरील प्रतिष्ठेचा पुरस्कार असून बँकेच्या उत्कृष्ट कामगिरीची ही मोठी पोचपावती आहे, असं चेअरमन जोशी यांनी सांगून नागरिकांनी बँकेचे खातेदार होऊन बँकेला सेवेची संधी द्यावी, असं आवाहन चेअरमन सदाशिव जोशी उर्फ अरुण काका यांनी केलं. यावेळी बँकेच्या सेवा, ठेव योजना, कर्ज योजना याबाबत ग्राहकांना सविस्तर माहिती दिली. दरम्यान बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त बँकेत पूजा घालण्यात आली. यावेळी बँकेचे सर्व संचालक, ठेवीदार, सभासद, खातेदार व हितचिंतक यांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. सकाळी दहा ते तीन या वेळेत बँकेत येणाऱ्या सर्वांचं स्वागत करण्यात आलं. कुरुंदवाड शहरात एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेल्या दि गणेश सहकारी बँकेनं यशस्वी साठ वर्षे पूर्ण केली. सभासदांनी ग्राहकांचं हित जोपासून बँकेनं यशस्वी घोडदौड कायम ठेवली आहे. दरम्यान आज बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त बँकेत प्रसन्न वातावरण पसरलं होतं. यावेळी चेअरमन सदाशिव जोशी म्हणजेच अरुण काका, व्हाईस चेअरमन रामचंद्र मोहिते, संचालक बाळासो दिवटे, दिगंबर पुजारी, डॉक्टर नितीन घोरपडे, प्रभू चौगुले, यशराज जोशी, जयवंत कांबळे, मंदार धर्माधिकारी, रामचंद्र मोरे, अरविंद जोशी, योगेश जोशी, बापू जोंग, बाळासो दिवटे, दत्तात्रय सुतार, नेमा नायनापुरे, चिन्मय कागलकर, श्रीवल्लभ झिरे पुजारी, त्रिशला चौगुले, रेखा पुजारी, जवाहर साखर कारखान्याचे मुख्य कार्यकारी संचालक व गणेश बँकेचे तज्ज्ञ संचालक सी ए मनोहर जोशी, मुख्य कार्यकारी अधिकारी नीता खलाटे, ऑफिसर महेश परीट व बँकेचे सर्व सभासद, ग्राहक, कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.